आजच्या आधुनिक जगामध्ये तंत्रज्ञानाचा वापर दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. प्रत्येकजण आपल्या मोबाईलद्वारे विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सोशली ऍक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु अलीकडेच भारतीय सायबर सुरक्षा एजन्सीद्वारे जारी केलेल्या अडवायझरीनुसार फेसबुक, इंस्टाग्राम, जीमेल तसेच ॲपल सारख्या सेवा वापरणाऱ्या कोट्यावधी वापरकर्त्यांचा डेटा हॅकर्सकडून चोरला गेलेला आहे. हॅकर्स नेमकं किती डेटा चोरला गेलेला आहे? सरकारचा यावरती सल्ला काय? चोरलेल्या डेटाचा हॅकर्स काय करणार आहेत? जगातील सर्वाधिक जास्त वापरणारे पासवर्ड कोणते? आपण या परिस्थितीमध्ये काय करावे? फसवणूक टाळण्यासाठी काय करता येईल? या सर्व विषयांवरती सखोल चर्चा करूयात. नमस्कार, मी डॉक्टर गजानन बिराजदार आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. जगातील 30 डेटाबेसमधून 16 अब्ज ऑनलाईन पासवर्ड व ओळख डेटा चोरी झाल्याच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या इंडियन कॉम्प्युटर एमर्जन्सी रिस्पॉन्स टीमने नागरिकांसाठी एक सल्लापत्र जारी केलेलं आहे. सर्वांनी आपले ऑनलाईन पासवर्ड बदलण्याचा देखील सल्ला या ठिकाणी दिलेला आहे. या डेटाचा वापर करून सायबर गुन्हे आणि फसवणुकीचे प्रकार होण्याचा धोका असल्याचा इशारा या क्षेत्रातील तज्ज्ञांकडून दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर CERT सदर सल्लापत्र जारी केलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार ऑनलाईन क्रेडेन्शियल्सची ही जगाच्या इंटरनेट इतिहासातील सर्वात मोठी चोरी असल्याचे सांगितले जात आहे. डार्क वेबवर असलेल्या घोस्ट डेटाबेसने 30 वेगवेगळ्या स्रोतांकडून ही डेटा चोरी केलेली आहे. सरकारने या ठिकाणी काय म्हटलेले आहे बघा. सर्व प्रकारच्या ऑनलाईन वापर डेटा संबंधित असलेले पासवर्ड्स नागरिकांनी तातडीने बदलून घ्यावेत. आपल्या खात्यांच्या सुरक्षेसाठी मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन म्हणजेच MMA लागू करावे. शक्य असेल तिथे पासकीचा वापर सुद्धा करावा. वापरकर्त्यांनी आपल्या सर्व प्रकारच्या उपकरणात अँटीव्हायरस स्कॅन सुरू करावेत. मालवेअर पासून संरक्षण करणाऱ्या यंत्रणा अद्ययावत ठेवाव्यात. कंपन्यांसाठी सुद्धा सरकारने नियम जारी केलेले आहेत. काय आहे ते बघूयात. सायबर सुरक्षा संस्थेने म्हटले की कंपन्यांनी सुद्धा MMA लागू करावेत. इंट्रुजन डिटेक्शन सिस्टम्स व security information and event management साधनांचा वापर करावा. आपला डेटाबेस सार्वजनिक होणार नाही याची संपूर्ण खबरदारी घेण्यात यावी. तसेच संवेदनशील डेटा एन्क्रिप्टेड राहील याची काळजी करावी, अशी शिफारसही या संस्थेने केलेला आहे.
हॅकर्सकडून या डेटाचा काय करण्याची शक्यता आहे? हॅकर्सने चोरलेले डेटा वापरकर्त्यांची ओळख चोरण्यासाठी, त्यांचे खाते हॅक करण्यासाठी आणि फसवणूक करण्यासाठी वापर करू शकतात. नागरिक म्हणून आपण काय करावे? सर्व ऑनलाईन पासवर्ड त्वरित बदला. मजबूत पासवर्ड वापरा आणि ते नियमितपणे बदला. अनोळखी लिंक किंवा ईमेलमध्ये माहितीवर विश्वास ठेवू नका. तुमच्या डिव्हाइसमध्ये अँटीव्हायरस आणि मालवेअर संरक्षण सॉफ्टवेअर अपडेट ठेवा. आपण फसवणूक टाळण्यासाठी काय करावे? अनोळखी किंवा संशयास्पद ईमेल आणि संदेशातील लिंकवर क्लिक करणे टाळावे. तुमच्या खात्यात अनपेक्षितपणे पासवर्ड रिसेट करण्याचा प्रयत्न झाल्यास थेट अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवर जाऊन पडताळणी करा. जगात सर्वात वापरले जाणारे पासवर्ड कोणते आहेत? 123456, ॲडमिन 12345678, पासवर्ड 12345678 9, गेस्ट 12345, 123123, ABC 123. हे पासवर्ड केवळ एका सेकंदात हॅक केले जाऊ शकतात. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि इतरांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.